Jalna जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील लावणी गावातील पवन चव्हाण हा तरुण. या तरुणाने नोकरी करण्याऐवजी शिक्षण पूर्ण झाल्यावर शेतीच करायचं ठरवलं. घरच्यांना सांगितलं की तुम्हाला पैसेच हवेत तर मी बघतो पैसे कसे आणायचे, पण मी शेतीच करणार. त्याच्याकडे जवळजवळ 10 एकर शेती आहे. यामध्ये सुरुवातीला त्याने सोयाबीन, कापूस अशी बऱ्याच पिकांची लागवड करून पाहिली, पण पवनला म्हणावा तसा नफा झाला नाही. त्यानंतर 1 ते 1.25 एकरमध्ये केळीची बाग लावायचं त्यांना ठरवलं, कारण हा सल्ला त्याच्या मामाने दिला होता. या बागेमध्ये त्याने Callus Biotechची दर्जेदार रोपं घेतली आणि पाहतो तर काय, वर्षभरात उत्तम पीक यायला लागलं. केळीचा बुंधा अगदी मजबूत, केळीचा घडही दर्जेदार आणि केळीची लांबी सुद्धा उत्तम. याच प्रेरणेतून त्याने पुन्हा 2.5 एकरमध्ये सुद्धा केळीची बाग लावली आहे. Callus Biotechच्या दर्जेदार रोपांमुळेच त्याला हे धाडस निर्माण झाल्याचं तो सांगतोय. तरुणपणात घेतलेला निर्णय हा प्रत्येकाचं भविष्य ठरवतो असं म्हणतात आणि हे खरंच आहे. पवनने सुद्धा त्याच्या या तरुणपणात घेतलेला निर्णय त्याचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे असं दाखवतोय. तुम्हाला ही यशोगाथा कशी वाटली नक्की कळवा आणि आम्हाला फॉलो करा.